माझ्यापर्यंत मोबाईल वरच्या खिशात ठेवून माझ्यापर्यंत ये आणि माझ्यासोबत बोल, म्हणजे व्हिडिओमध्ये मी आलो पाहिजे असं.
युवा प्रशिक्षणार्थी महिला असो, पुरुष असो, त्याच्यामध्ये लेडीज जेंट्स असो, कुणी असो, जे नामर्द असतील त्यांनी इथं तात्काळ यायला पाहिजे.
तरी तुम्हाला व्हिडिओ काढून लावून
आम्हाला इथं आमचे वर्धा जिल्ह्यातील आहेत, अकोला जिल्ह्यातील आहेत, त्याचप्रमाणे वर्धा जिल्ह्यातील, मी सुद्धा भंडारा जिल्ह्यातील आहे, यांनी आम्हाला पोलिसांनी जबरदस्ती करून कोणताही गुन्हा नसताना आम्ही नियमानुसार कायदा हातामध्ये घेतलेला सुद्धा नाही, कायद्याच्या अनुषंगाने आम्ही वागत होतो. मी सुद्धा एक टीचर आहे, शिक्षक आहे, मला सुद्धा कायद्याचे उल्लंघन केलंय म्हणून पोलिसांनी मला इथं अटक करून
बळजबरीने.
गाडीमध्ये बसवलेलं आहे पोलिसांच्या. तरी सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीला कुठंतरी एक जसं आश्वासन मिळालेलं होतं, तो आश्वासन आणि जी आर आम्हाला पूर्णपणे मिळालं पाहिजे अशी मी सर्व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करतो. एस वन स्टेडियमवरून कुणीही जाऊ नका. एस वन स्टेडियम मधले काही युवा प्रशिक्षणार्थी एक एक दोन दोन जात आहेत, त्याच्यामुळे संख्याबळ कमी करू नका, संख्याबळ वाढवा.
हम्म, हम्म.
जे कोणी घरी असतील त्यांनी सुद्धा यावं आणि संख्याबळ वाढवावं. आपला हा जेवढी आता पब्लिसिटी आहे खूप आंदोलनाची आहे, संख्याबळ मजबूत आहे, संख्याबळ कमी करू नका.
हा मॅडम,
आम्हाला तिघा चौघांना अटक केलेली आहे, याचा सर्व मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थ्यांनी विचार करा, हीच आपणास नम्र विनंती.
कोणता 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 व्हिडिओ?
बघा, सगळ्यांचा आक्रोश दिसत आहे.
अंधार नाही, गाडीत आणून बसवलंय.
आपण आपण बघतच आहोत की आपल्या कमजोरीमुळे, आपल्या नामर्दानगीमुळे आपल्याला अजी अशी वेळ आलेली आहे. आपले प्रशिक्षणार्थीच आपल्याला सोबत नाही आहे आणि सरकार आपलं आंदोलन तोडण्यासाठी, आंदोलन फोडण्यासाठी सर्वप्रथम बालाजी पाटील चाकूरकरांना अटक केली, त्यानंतर अनुप चव्हाण सरांना, प्रकाश साबळे सरांना आणि
माझे फोटो काढा का, एक फोटो काढा.
हो ना बा,
आता पवन भट सर अकोला अध्यक्ष आणि मी सुद्धा वर्धा जिल्हा अध्यक्ष, मला सुद्धा अटक केली.
मी मी चष्मा गिस्मा लावून बसून असतो निवांत.
बघा, आंदोलन मोडण्यासाठी प्रशासन
आम्हाला अटक केलेली आहे.
हा,
इतक्या मोठ्या थाऱ्याला बोलत आहे. आज महिला आपल्या सोबत होत्या, महिलांचा आक्रोश बघा, महिला सगळ्या इथे ओरडत आहे.
टेन्शन घ्यायचं नाही,
सगळ्यांना काही मुल महिलांना लाठीचार्ज केलेला आहे आणि आता आम्हाला पोलिसांच्या गाडीमध्ये बळजबरीने आंदोलन मोडण्यासाठी बसवलेलं आहे. हा आक्रोश आपल्याला सगळ्याला दिसतच आहे. बघा, त्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने जर आज आमच्या सोबत असते तर तर कुठेतरी आक्रमक झालेलं असतं.
काळजी करू नका. हा, देतो उद्या. कधीच येऊ नका, उद्या सामान घरी जायचं.
माझे फोटो काढा.